श्री स्वामी समर्थ. आज आपण या व्हिडिओमध्ये देवघराचे 40 नियम कोणते आहेत हे आपण पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. पूजाघर म्हणजे घरातील सर्वात महत्त्वाची जागा, घराचे पावित्र्य राखणारी मंगल जागा. घर लहान असो की मोठे, घरातील पूजास्थान नियमाप्रमाणे असेल तर त्याचे अधिक फायदे होतात. घरात जागा कमी असल्यास देवघर कोठे असावे, देवासाठी योग्य दिशा कोणती, तर आपण आता या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात देवघराशी संबंधित काही खास आणि वैशिष्ट्यपूर्ण गोष्टी. चला तर मग पाहूयात की कोणते आहेत हे नियम. 1 नंबर, तुमच्या घरामध्ये देवघर बनवण्यासाठी जास्त जागा नसल्यास किचनमध्ये ईशान्य कोपरा म्हणजे उत्तर पूर्व दिशेला देवघर बनवू शकता. या दिशेला पूजा केल्याने देवी देवता लवकर प्रसन्न होतात. म्हणून देवघर हे कधीही ईशान्य कोपऱ्यामध्ये असावे. 2 नंबर, घरामध्ये देवघर अशा ठिकाणी असावे जेथे दिवसभरातून काही काळासाठी सूर्यप्रकाश पोहोचेल. ज्या घरामध्ये सूर्यप्रकाश आणि ताजी हवा येत राहते त्या घरामधील विविध दोष आपोआप नष्ट होतात. सूर्यप्रकाशामुळे वातावरणातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि सकारात्मक ऊर्जा वाढते. 3 नंबर, देवघरातील दिवा, समई, निरंजन आग्नेय कोपऱ्यात ठेवावे, तर धूप, उदबत्ती स्टँड वायव्य कोपऱ्यात ठेवावे. 4 नंबर, देवघरात असो किंवा उंबरठ्यावर अगदी कोठेही तुटलेला दिवा कधी लावू नका. यामुळे घरात नकारात्मकता वाढते. जर तुम्ही इच्छा पूर्ण करण्यासाठी दिवा लावत असाल तर तुटलेला दिवा लावल्याने तुमची इच्छा पूर्ण होत नाही. शिवाय लक्ष्मी मातेचा कोप होतो. म्हणून तुटलेला दिवा कधीही वापरू नये, तो अशुभ मानला जातो.
5 नंबर, एकाच घरात दोन शिवलिंगे, शाळीग्राम, सूर्यकांत, चक्रांक, गणपती व शंख पूजू नयेत. 6 नंबर, देवपूजा करताना देवाला नेहमी करंगळी जवळच्या बोटाने अर्थातच अनामिकेने गंध लावावा. 7 नंबर, देवघरात कमीत कमी मूर्ती किंवा देवी देवतांचे फोटो असावेत. गणपती, कुलदेवतेचा टाक मूर्ती अथवा फोटो, इष्टदेवतेचा फोटो, अगर मूर्तीत लंगडा बाळकृष्ण, पांडुरंग, नंदी व नागविरहित शंकराची पिंडी काळ्या दगडाची किंवा पंचधातूची असावी. अन्नपूर्णा देवीची ही देव असावेत, हे पूर्ण देव असावेत. 8 नंबर, देवघरात देवी देवतांच्या मूर्ती आणि फोटोंची तोंडे नेहमी पश्चिम दिशेला असावीत. म्हणजे पूजा करणाऱ्या यजमानाचे तोंड पूर्वेस होईल अशा पद्धतीने मांडणी करावी. 9 नंबर, मारुतीचा फोटो कधीही देवघरात ठेवू नये. 10 नंबर, देवघरात गायत्री देवीची पूजा करणे वर्ज्य आहे. 11 नंबर, देवघरात यंत्रे असल्यास ती कधीही उभी मांडू नयेत, नेहमी जमिनीशी समांतर मांडावेत. 12 नंबर, वास्तुशास्त्रानुसार देवघरात कधीही भंगलेल्या, तुटलेल्या किंवा तडा गेलेल्या देवांचे फोटो किंवा मूर्तीची पूजा करू नये किंवा स्थापना करू नये, कारण ते अशुभ मानलं जातं. इतकंच नव्हे तर तडा गेलेल्या मूर्तीची पूजा केल्याने देवता नाराज होतात, म्हणून तुटलेल्या मूर्तीची पूजा करू नये. 13 नंबर, देवघरात एकाच देवतेच्या एकापेक्षा अधिक मूर्ती किंवा फोटो नसावेत. 14 नंबर, देवपूजा करताना आपण वापरत असलेले आसन आणि जपमाळ कधीही दुसऱ्यांना वापरण्यासाठी देऊ नये. 15 नंबर, देवाच्या उपासनेसाठी बनवलेले पूजास्थान हे अत्यंत पवित्र स्थान आहे. वास्तूनुसार देवघर कधीही स्टोर रूम, बेडरूम अँड बेसमेंटमध्ये नसावं. देवघर नेहमी खुल्या जागेत ईशान्य दिशातच असावे.
16 नंबर, देवघर हे नेहमी सागवानी लाकडाचेच असावे. 17 नंबर, देवघर हे नेहमी स्वच्छ आणि प्रसन्न ठेवायचं आहे. देवघरात धूळ साचता कामा नये. 18 नंबर, आपल्या घरातील देवघरात उजव्या सोंडेचा गणपती ठेवू नये, कारण उजव्या सोंडेच्या गणपतीचे शास्त्र खूप कठीण असते आणि त्यांची पूजाही खूप कठीण असते. ते जर आपल्याकडून व्यवस्थित पाळले गेले नाही तर आपल्याला दोष लागू शकतो. म्हणून आपल्या देवघरात नेहमी डाव्या सोंडेचा गणपती ठेवावा. 19 नंबर, भरपूर लोकांचा गैरसमज आहे की महादेवाची पिंड ही तुळशीमध्ये असावी, पण महादेवाची पिंड ही तुळशीमध्ये नसावी, तर ती देवघरातच असावी, कारण तुळशीमध्ये शालिग्राम असतो. शालिग्राम हा महाविष्णूचे प्रतीक असतो. 20 नंबर, देवघरात महादेवाच्या पिंडीवर नाग नसावा. शिवाय महादेवाच्या पिंडीसोबत नंदीही नसावा. फक्त महादेवाची पिंड असावी. नंदी हा नेहमी मंदिराच्या बाहेर असतो, तो देवघरात नसावा. 21 नंबर, शिवलिंग ठेवण्याची उत्तम दिशा उत्तर दिशा आहे. म्हणजे शंकराच्या पिंडीचे निमुळते टोक उत्तरेकडे करून ठेवावे. जर तुम्ही आर्थिक अस्थिरतेने त्रस्त झाला असाल तर शिवलिंग उत्तरमुखी ठेवणे फायदेशीर मानले जाते. उत्तर दिशा ही भगवान शंकराची आवडती दिशा मानली जाते. 22 नंबर, आपण देवघरात जी समई किंवा निरंजन लावतो त्यामध्ये तेल आणि तूप एकत्र घालू नये. तेलाचा दिवा वेगळा आणि तुपाचा दिवा वेगळा असावा.
23 नंबर, देवघरातील समईच्या ज्योतीवर निरंजन किंवा इतर कोणताही दिवा पेटवायचा नाही. म्हणजे एका दिव्याने दुसरा दिवा पेटवायचा नाही, ते अशुभ मानलं जातं. 24 नंबर, समईमध्ये कधीही 3 वाती लावायच्या नसतात. एक तर 2 वाती लावायच्या असतात किंवा एक वात लावली तरी चालते. 25 नंबर, वास्तुशास्त्रानुसार जर देवघरात तुपाचा दिवा लावला जात असेल तर तो देवाच्या उजव्या बाजूला ठेवावा. त्याचबरोबर तेलाचा दिवा देवाच्या डाव्या बाजूला ठेवणे शुभ मानले जाते. 26 नंबर, घरातील पाण्याचा कलश नेहमी ताटलीमध्ये किंवा तांदळाच्या राशीवर ठेवायचा सल्ला दिला जातो. वास्तुशास्त्रानुसार कलश जमिनीवर ठेवल्यास घरात वास्तुदोष होऊ शकतात, म्हणून कलश कधीही ताटलीमध्ये किंवा तांदळाच्या राशीवरच ठेवा, जेणेकरून वास्तुदोष होणार नाही. 27 नंबर, घरामध्ये दररोज सकाळी आणि संध्याकाळी पूजा करणे आवश्यक आहे. पूजा करताना घंटी अवश्य वाजवावी, तसेच संपूर्ण घरात फिरवून घंटानाद करावा. असे केल्याने घंटेच्या आवाजाने नकारात्मकता नष्ट होते आणि सकारात्मकता वाढते. त्यामुळे पूर्ण घरामध्ये घंटानाद अवश्य करा. 28 नंबर, देवघरात शंख अवश्य ठेवावा. माता लक्ष्मीला शंख खूप प्रिय आहे. समुद्रमंथनात लक्ष्मीसोबत शंखही प्रकट झाला होता. देवघरात शंख स्थापित करून त्याची रोज पूजा केल्यास लक्ष्मीदेवी प्रसन्न होऊन भरपूर संपत्ती प्रदान करते. म्हणून देवघरामध्ये शंख आवश्यक ठेवा. 29 नंबर, भगवान श्रीकृष्णाला मोरपंख खूप प्रिय आहे. ते नेहमी डोक्यावर मोरपंख घालतात. घरामध्ये मोराची पिसे ठेवणे खूप शुभ मानले जाते. विशेषतः मोराचा पीस मंदिरात ठेवल्याने भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा अपार आशीर्वाद मिळतो. त्यामुळे देवघरामध्ये मोराचा एक तरी पीस नक्की ठेवा.
30 नंबर, हिंदू धर्मात गंगेचे पाणी अत्यंत महत्त्वाचे मानले गेले आहे. असे म्हणतात की पवित्र पाणी कधीही खराब होत नाही. विशेष प्रसंगी आंघोळीच्या पाण्यात गंगाजल मिसळून स्नान केल्यास त्याचा खूप फायदा होतो. यासोबतच मंदिरात गंगाजल ठेवल्याने देवी लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होतो, म्हणून मंदिरामध्ये गंगाजल नक्की ठेवा. 31 नंबर, आपण देवघरात किंवा मंदिरात जे स्तोत्रे किंवा मंत्र म्हणतो ती मोठ्या आवाजात म्हणायची, परंतु जप करताना देवाचे नामस्मरण करत असतो, म्हणून ते शांततेत केलेले कधीही चांगले. 32 नंबर, कोणी भेट म्हणून दिलेले देव किंवा देवाचे फोटो, सापडलेले देव तसेच बुडीत घराण्यातून आलेले देव आपल्या देवघरात ठेवू नये, कारण आपण त्या देवांची जी काही सेवा किंवा पूजा करतो ती आपल्याला आपल्यासाठी लागू पडत नाही. ती सर्व सेवा ज्यांचे ते देव आहेत त्यांनाच ती लागू पडते. 33 नंबर, इतर देवी देवतांच्या मूर्ती छोट्या आकाराच्याच असाव्यात. जास्त मोठ्या मूर्ती मोठ्या मंदिरासाठी श्रेष्ठ राहतात, परंतु घरातील मंदिरात छोट्या आकाराच्या मूर्ती श्रेष्ठ मानण्यात आल्या आहेत. 34 नंबर, देव्हाऱ्यात देवाचा टाक असल्यास तो पंचधातूचा असावा. 35 नंबर, घरातील देवघरात नेहमी महादेवाची पिंड ठेवावी. फोटो घरात ठेवू नये. शिवाय महादेवाची पिंड ही दगडी असेल तर अतिउत्तम आणि दगडी नसेल तर ती पितळाची ठेवली तरी चालेल. 36 नंबर, घरातील देवघरामध्ये देवाऱ्यामध्ये शनीची मूर्ती किंवा शनीचे यंत्र याची पूजा करू नये.
37 नंबर, आपल्याला कुलदैवत किंवा कुलदेवता माहीत असणे फार गरजेचे आहे. जर माहीत नसतील तर आपल्याला विविध संकटांना तोंड द्यावे लागते. 38 नंबर, आपल्या देवघरात आपल्या कुलदेवतेचा एक तरी फोटो किंवा एखादी मूर्ती असणे खूप आवश्यक आहे. 39 नंबर, वास्तुशास्त्रानुसार देवघरातील वाळलेली फुले घरात ठेवणं अशुभ आहे. यामुळे वास्तुदोष निर्माण होतो, तसेच घरामध्ये नकारात्मकता निर्माण होते आणि यामुळेच व्यक्तींच्या जीवनात आणि घरामध्ये वास्तुदोष निर्माण होऊ लागतात. त्यामुळे फुले सुकताच फेकून द्यावी किंवा नदीत विसर्जन करावे. 40 नंबर, मित्रांनो, देवांना कधीच एका हाताने नमस्कार करू नये, तर दोन्ही हात जोडूनच देवाला नमस्कार करावा. तर या होत्या देवघराशी संबंधित 40 नियम. वरील माहिती आवडली असल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.